ही सहा झाडे तुमच्या घरामध्ये अजिबात लावू नका. त्यातलं पहिलं झाड आहे बोन्साई. आता कोणत्याही प्रकारचं बोन्साय तुम्ही तुमच्या घरामध्ये अजिबात लावू नये, कारण की त्याची वाढ आपण खुंटत असतो किंवा छोटी करत असतो, वाढ थांबवत असतो आणि त्या झाडाला लहान स्वरूपात आपल्या घरामध्ये ठेवत असतो, त्याच्या मुळ्या छाटत असतो. म्हणून हे झाड खूप नकारात्मक एनर्जी स्प्रेड करत असतं, म्हणून असं झाड तुमच्या घरामध्ये अजिबात लावू नका. दुसरं झाड आहे कॅक्टसचं, अर्थात निवडुंगाचं झाड. हे निवडुंगाचं झाड तुम्ही तुमच्या घराभोवती अजिबात लावू नये, कारण की त्याला काटेरी काटे असतात आणि काटे असलेली झाडं आपल्या घरामध्ये नकारात्मक एनर्जी देत असतात, त्याच्यामुळे अशी ही झाडं लावणे टाळा. निवडुंगाला काटे असतात म्हणून आपण ते झाड लावत नाही, मात्र याला अपवाद असं गुलाबाची वेल किंवा गुलाबाचं झाड असतं, जे ज्याला फार अशी फुलं लागत असतात, सुगंधी फुलं लागत असतात, जी फुलं आपण लक्ष्मी देवीला अर्पण करत असतो, तशी झाडं तुम्ही तुमच्या सभोवतालीच्या परिसरात लावू शकता. म्हणजे रुईचं झाड. आता बरेच जण रुईच्या झाडाला शुभ मानतात, काही जण अशुभ मानतात, मात्र मला असं वाटतं तेही आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये लावू नये, कारण की याच्यामध्ये पांढरं असं लिक्विड निघत असतं जे की आपल्याला हानिकारक असतं, विषारी असतं. मात्र जर तुम्ही बटरफ्लाय गार्डन करत असाल तर हे रुईचं झाड तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावू शकता. फक्त एवढीच काळजी घ्या, जर तुमच्या इकडे लहान मुलं असतील तर हे झाड टाळा, अन्यथा बटरफ्लाय गार्डनसाठी किंवा फुलां फुलपाखरांची बाग करण्यासाठी हे रुईचं झाड खूप उपयुक्त असतं. चौथं झाड आहे वड आणि पाचवं आहे पिंपळ. आता ही दोन्ही झाडं मी माझ्या लिस्टमध्ये का घेतलेली आहेत याचं कारणही तसंच आहे. आता वास्तुशास्त्रानुसार ही दोन्ही झाडं जरी शुभ असली मात्र आपल्या घराच्या अवतीभोवती ही झाडं नसावीत, कारण की वास्तूला याचा खूप त्रास होतो, कारण की याच्या मुळ्या या आपल्या घराला हानिकारक असतात, म्हणून ही झाडं खूप प्रचंड वाढतात, त्याच्यामुळे ही झाडं आपल्या अवतीभोवती लावू नयेत असं मला वाटतं आणि हे तितकंच खरंसुद्धा आहे. ही झाडं आपण मोठ्या प परिसरामध्ये ही झाडं आपण लावू शकता. तुमच्याकडे सोसायटी असेल, सोसायटीमध्ये ही झाडं लावू शकता. तर वड आणि पिंपळाचं झाड तुमच्या परिसरामध्ये लावणं टाळा. अर्थात घराच्या परिसरामध्ये जर जागा मोठी असेल तर तुम्ही ही झाडं अवश्य लावा. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे धोत्र्याचं झाड. धोत्र्याचं झाड ही शं भगवान शिवशंकरांना खूप त्याचं फूल असतं, ते आपण वाहत असतो, अर्पण करत असतो. मात्र हे झाड तितकंच विषारी असल्यामुळे ही झाडं आपण आपल्या अवतीभोवती लावू नयेत. तरीसुद्धा तुम्हाला हे झाड लावायचं असेल तर तुम्ही एका कुंडीमध्ये लावा आणि जिथे लहान मुलांचा हात पोचणार नाही तिथे हे झाड अवश्य लावावं. त्याच्यानंतर झाड येतं ते म्हणजे चिंचेचं झाड. चिंचेच्या झाडाच्या मुळ्या फार वाढतात आणि फांद्याही फार वाढतात आणि अक्षरशः या मुळ्या वरतीही दिसतात, इतके याची वाढ असते. त्याच्यामुळे हे झाड आपल्या अंगणामध्ये लावू नये. जर जागा मोठी असेल तरच ते झाड लावावं. आणि चिंचेच्या झाडामध्ये नकारात्मक एनर्जी मोठ्या प्रमाणावर असते, त्याच्यामुळे हे झाड लावणं टाळावं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा.